चालेल. बरं, प्रसंग असा दिसतंय ना सगळ्यांना?
हो हो.
हा, तर प्रसंग असा आहे की सकाळी फोन येतो आणि गृहिणी खूप कामात असते. कामाच्या गडबडीमध्ये काय कुणाचा आता फोन आला वैतागून येते ती, आणि तिचा चालणारा संवाद अशी छोटीशी कल्पना आहे. याची बॅकग्राऊंड अशी. हॅलो.
हा, चालू.
काय बाई, काय एवढ्या घाईमध्ये सकाळी कोणाचे फोन येतात? असेल आमच्या कमावंसांचा नाही तर सुमावंसांचा. काय रोजचं आईशी बोलायचं ते समजत नाही. आले, घेते फोन मी. हो, घेणार आहे, घेणार आहे. हॅलो, हा कोण बोलतंय? अहो तुम्ही फोन केलायत ना, मग तुम्ही सांगा ना कोण बोलताय, तुम्हाला कोण हवंय? नाही नाही, इथं कोणी बापट नाही येत. आम्ही आम्ही लिमये. पण तुम्ही कुठून बोलताय? नाशिक? आपटे? हो हो, आमच्या सांगलीच्या आपट्यांची माहेरवाशीण दिली आहे तुमच्याकडे. तर देवकी नाव आहे बघा. तुमच्यापैकी का कोणी ते? अगो बाई, अगो बाई, तुमची भावजाईच निघाली का? बघा जग कसं गोल आहे की नाही अगदी. कशा ओळखी निघतात बघा जरा बोललं की. हा बरोबर. तुम्ही काय करता? नोकरी करता का? मग आज कसं काय वेळ? रजा घेतली, बरोबर. नाही नाही, मी घरीच असते. मला आपलं असंच आवडतं बाई. घर, संसार. माझी पाककलेवरची पुस्तकं लिहिते मी. हा हो हो, कुकरच्या शिट्ट्या. हो हो, कुकरच्या शिट्ट्या होत आहेत मगापासून. मी मिक्स फळांच्या सालींचा मुरंबा करायला ठेवला. नाही नाही नाही, बरोबर ऐकलं तुम्ही. मिक्स फळांचा मुरंबा नाही, मिक्स फळांच्या सालींचा मुरंबा. हा, मी काय करते म्हणजे अशी सगळी फळं घ्यायची, त्याच्या सगळ्या साली असतात त्या वाफवायच्या. नाही नाही हो, गर नाही, गर काढून टाकायचा, गर फेकून द्यायचं, त्याला काय एवढं. तर फळांच्या सगळ्या साली घ्यायच्या, त्याच्यामध्ये साखर घालायची आणि कुकरमध्ये ठेवून 10 शिट्ट्या करायच्या. हो हो, 10 शिट्ट्या. आता अगदी फणसाच्या साली वगैरे नाही घ्यायच्या बरं का, नाहीतर तुम्ही आपलं फणस कलिंगड असं नाही घ्यायचं. तर या सगळ्या साली आता झाल्या की त्यानंतर 10 तरी पाक करायचं. अगो बाई, 10 तरी माहिती नाही तुम्हाला? मग काय करायचं, असा पाक करायचा, दोन बोटात धरायचा, अशी तार बघायची, झालं. पुन्हा घ्यायचा, पुन्हा तार बघायची. असं 10 वेळा केलं की झाला 10 तरी पाक. अहो काय माझी पुस्तकं सगळे रेसिपी पॉप्युलर आहेत म्हणून सांगू तुम्हाला. आता बरं झालं तुमची ओळख झाली. हा हा, रसचंद्रिका ते माझंच आहे पुस्तक, घ्या बरं का तुम्ही नक्की. हो हो, चला चला, ठेवते. अहो इकडे ओरडायला लागले घरचे आमच्या. होय आले, ठेवते फोन. चला चला, बाय. परत आलात की भेटा बरं का पुण्यामध्ये. बरं बरं, झालं बाई. अहो आता काय इतका कुठं बोलले मी, आणि अनोळखी कुठलं? आमच्या सुनंदाच्या सुनंद मामीच्या नंदेचीच निघाली की मुलगी ते, जवळचेच नातं निघालं. हे असंच बाई यांचं, केव्हाही बोललं तरी आपल्या अनोळखी लोकांशी काय बोलतो. आता अनोळखी का झाले? चला लागावं कामाला. धन्यवाद.
नमस्कार.
छान झालं, छान झालं, छान, सुंदर.